पुणे शहर लालपट्टी, विनीत गोराडकर अमरावती निळीपट्टी.
निळी पट्टी तयार.
विकास पिसाळ सातारा रेड कशो विरुद्ध किरण सत्रे सोलापूर ब्ल्यू कशो.
अमरावती.
मॅट क्रमांक 2 जवळ ताबडतोब या.
इकडे येऊ दे, स्कोरशीट येऊ दे. स्कोरशीट घे किती वडी चार.
चौथ्या दिवसाच्या सकाळच्या सत्रासाठी उपस्थित आहेत महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष प्रोफेसर विलासजी कतुरे साहेब. त्यांचे देखील आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
चालू कुस्तीनंतर अनुप पाटील कोल्हापूर शहर लालपट्टी, चंद्रभान मदने पिंपरी चिंचवड निळ्या पट्टीमध्ये माथ्यावर क्रमांक 2 जवळ आपण यायचं. अक्षय चव्हाण पुणे शहर लालपट्टी,
अनिल काटकर.
विनोद अमरावती.
इकडं लक्ष ठेव, इकडं साईड पंच अनिल, इकडं लक्ष ठेव.
गुंडेगाव येथून आलेले आमचे मार्गदर्शक पैलवान बाळासाहेब भापकर यांचे देखील आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत. तसेच
रोहित मोडळे बरोबर आहे. चालू कुस्तीनंतर पैलवान तयार राहा. अंगद बुलबुले पुणे लाल पट्टी में तयार राहायचं आहे. रणजित राजमाने सातारा निळ्या पट्टी में तयार राहा. प्रतीक मेहता.
पैलवान गीतारामजी राऊत वसाद यांचंही अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
भारंदाज डावाचं सुंदर प्रात्यक्षिक.
त्यांना स्टेजवर स्थानापन्न होण्यासाठी बोलवत आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये अक्षय चव्हाण पुणे शहर 42 सेकंदामध्ये कुस्ती करून भारंदाज डावाचं सुंदर प्रात्यक्षिक दावून विजयी झालेला आहे. अनुप पाटील कोल्हापूर शहर लालपट्टी, चंद्रभान मदने पिंपरी चिंचवड निळीपट्टी.
अनुप ओळखपत्र. हा, अनुप पाटील कोल्हापूर शहर लालपट्टी, चंद्रभान मदने पिंपरी चिंचवड निळीपट्टी.
माझ्याकडे येते ना. पैलवान अजयजी आजबे यांचंही सहर्ष स्वागत आहे. महाराष्ट्र केसरी कुस्ती 2025 चौथ्या दिवसाचे पहिले सत्राला सुरुवात.
ब्लू येवले सर, इथं समोर तिथं दोनच कोच, दोनच.
सर्वांच्या अहिल्यानगर कुस्ती संघाच्या वतीने
Challenge 1, red 4 points.
अध्यक्ष आमदार संग्राम भैया अरुणकाका जगताप यांच्या वतीने सर्व पदाधिकाऱ्यांचे वतीने सहर्ष स्वागत आहे. वस्ताद युवराज भाऊ करंजुले यांचे सहर्ष स्वागत आहे.
Red 4, blue reversal 1.
चालू कुस्तीनंतर सौरभ मराठे अहिल्यानगर विरुद्ध ऐसान शेख छत्रपती संभाजीनगर तयार राहायचा. सौरभ मराठे अहिल्यानगर लालपट्टी, ऐसान शेख छत्रपती संभाजीनगर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचा आहे. माती आखाडा क्रमांक 2 वरती 74 किलो माती विभागामधल्या प्रेक्षणीय लढती चालू आहेत.
अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य व उत्तर महाराष्ट्र केसरी पैलवान युवराज करंजुले यांचे देखील हार्दिक स्वागत.
चालू कुस्तीनंतर पैलवान तयार राहा. 92 किलो माती विभाग अंगद गुलगुले पुणे जिल्हा लाल पट्टी में तयार राहायचं आहे. रणजित राजमाने सातारा निळ्या पट्टी में तयार राहा. प्रतीक मेहतर कोल्हापूर लाल पट्टी, सचिन मुळे सोलापूर निळी पट्टी तयार राहा.
चालू कुस्तीनंतर सौरभ मराठे अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये तयार व्हा. ऐसान शेख छत्रपती संभाजीनगर निळ्या पट्ट्यामध्ये तयार व्हा.
खाली बघ, खाली, तिकडे तिकडे त्या बाजूला.
झाली कुस्ती 12-2 झाली की.
घेतलं ना एका कुस्ती लावून.
संपलेल्या कुस्तीमध्ये अनुप पाटील कोल्हापूर शहर लाल पट्टी
पुढील कुस्ती लावण्यासाठी मी पैलवानांना आणि मान्यवरांना आमंत्रित करीत आहोत.
विजय.
धनाजी पाटील आटकेकर, संग्राम पाटील, योगेश बोंबाळे, कृष्णकांत फिरंगे आंतरराष्ट्रीय पदक विजेते, तानाजी बंडगर आणि यांना सर्वांना घेऊन जात आहे तानाजी नरके आंतरराष्ट्रीय पदक विजेते व युवराज भाऊ गुंजाळ, युवराज भाऊ करंजुले.
संपलेल्या कुस्तीमध्ये अनुप पाटील कोल्हापूर शहर विजय.
सर्व मान्यवर कुस्ती लावण्यासाठी जावे.
ए, कोण आहे रे तिसरा नंबर?
ऐसान शेख छत्रपती संभाजीनगर
पैलवान गीताराम राऊत यांना देखील विनंती आहे की त्यांनी कुस्ती
लाल पट्टीमध्ये.
पैलवान गीताराम मोदींनी ही कुस्ती लावण्यासाठी जावे.
लावण्यासाठी माती आखाडा क्रमांक 2 वरती यायचे.
जावं असतात.
पैलवान संदीप गायकवाड यांना देखील विनंती आहे की त्यांनी कुस्ती लावण्यासाठी माती आखाडा क्रमांक 2 वरती यायचे.
आनंद गुंजाळ, आनंद गुंजाळ यांनी स्टेजवर या दोन माणसं घेऊन.
Coach, red coach proper kit मध्ये पाहिजे. Red coach, red coach proper kit मध्ये. सर घाला. कुस्ती नियमाने आणि वेळेने बांधलेली आहे. नियमाचं पालन करा, सहकार्य करा. 74 किलो माती विभाग, माती क्रमांक 2 वरती पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये एक प्रेक्षणीय लढत. सौरभ मराठे अहिल्यानगर लालपट्टी, ऐसान शेख छत्रपती संभाजीनगर निळीपट्टी.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये श्रेयस घाट कोल्हापूर हे पैलवान विजयी.
ऐसान शेख ओळखपत्र आपण आणलेलं नाही, ओळखपत्र द्या.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचे.
आकाश भिंगारे अहिल्यानगर लाल कास्टमध्ये आलेला आहे आणि ऋतिक राजपूत धुळे निळ्या कास्टमध्ये कुस्तीला सुरुवात होते.
पाहुण्यांचं धन्यवाद. आपण मुख्य व्यासपीठावरती आसनस्थ व्हावा अशी विनंती आहे. ग्रुप फोटो काढल्यानंतर वैयक्तिक फोटो काढण्याची इच्छा बाळगू नका, वेळ जातोय, पुन्हा उन्हाची तीव्रता होते.
सौरभ मराठे अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये, ऐसान शेख छत्रपती संभाजीनगर निळ्या पट्टीमध्ये. 74 किलो माती विभाग माती आखाडा क्रमांक 2 वरती एक प्रेक्षणीय लढत. चालू कुस्तीनंतर सौरभ शिंदे अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये या, समीर पलवान धुळे निळ्या पट्टीमध्ये या.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचंय.
वस्ताद मेघराजी कटके, वस्ताद गणेशजी दांगट, नवनाथजी घुले या सर्वांचं अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने व आमदार संग्राम भैया जगताप यांचे सहर्ष सहर्ष स्वागत आहे. युवा नेते पैलवान महेशजी लोंढे यांचंही सहर्ष स्वागत आहे.
चालू कुस्तीनंतर सौरभ शिंदे अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये तयार व्हा.
ग्राउंड WRESTLING आहे, दोन्ही रेसलर समोरासमोर आहेत, नो पॉइंट. बैठ्या स्थितीत कुस्ती बाहेर आहे ती.
समीर पलवान धुळे निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा.
ठाणे शहर कुस्तीगीर संघाचे प्रतिनिधी रमाकांत पाटील, तुकाराम खुटवळ यांचंही अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने व आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
70-97 किलोचे पैलवान, नोंदणी प्रक्रिया सुरू झाली आहे, ताबडतोब संपर्क करा.
आणि माती आखाडा क्रमांक
70 व 97 किलोचे पैलवान, नोंदणी प्रक्रिया सुरू झाली आहे, ताबडतोब संपर्क करा. शेखर यादव, गजानन कुलकर्णी, अक्षय वाघ.
संपलेल्या कुस्तीमध्ये सौरभ मराठे अहिल्यानगर विजय.
अभिनंदन पहलवान सौरभ मराठे.
मेडिकल ऑफिसर मॅट क्रमांक 1 वरती या. मेडिकल ऑफिसर
चालू कुस्तीनंतर अंगात पुणे जिल्हा लाल पट्टी, रणजित राजमाने सातारा निळ्या पट्टीमध्ये हजर आहे माती आखाडा क्रमांक 1 वरती.
सौरभ शिंदे अहिल्यानगर, समीर
माती आखाडा क्रमांक 2 वरती चालू होत असलेली कुस्ती पहलवान सौरभ शिंदे याच अहिल्यानगरचा सुपुत्र आहे.
सौरभ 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 ओळखपत्र घेऊन या.
सौरभ शिंदे ओळखपत्र घेऊन जायचंय.
कोच प्रॉपर किट मध्ये या.
70 97 kilo.
Blue coach, blue coach,
blue coach
नोंदणी प्रक्रिया सुरू झालेली आहे, संपर्क करा तिकडे.
माथी आखाडा क्रमांक 1 वरती चालू असलेली कुस्ती.
हॅलो, संपलेल्या कुस्तीमध्ये भालचंद्र कुंभार
पैलवान विजय मोडळे याच अहिल्यानगरचे सुपुत्र आहेत.
पुणे जिल्हा विजयी.
तर माथी आखाडा क्रमांक 2 वरती चालू
रेड एक जण खाली उतरा.
विकास
रेड एक जण खाली उतरा.
सातारा. किरण सत्रे सोलापूर.
रेड एकच कोच माथेकडे क्रमांक 2 वरती. रेड एक कोच, एक जण खाली उतरा तिथं.
महाराष्ट्र स्पर्धा 2025
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम धारण केले ऋतिक राजपूत हे पैलवान.
चौथ्या दिवसाच्या पहिल्या सत्राला सुरुवात. अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने आलेल्या सर्व पैलवान वस्ताद मार्गदर्शक मंडळींचं सहर्ष स्वागत आहे.
पृथ्वीराज पाटील सातारा लाल कास्टूममध्ये या. पृथ्वीराज पाटील आणि ऋषिकेश पाटील कोल्हापूर निळा कास्टूममध्ये या.
पोपट शिंदे वस्ताद यांचंही सहर्ष स्वागत आहे.
पुढील कुस्ती ऋषिकेश उचाळे अहिल्यानगर रेड काशोम विरुद्ध सागर डिंगोरे ठाणे जिल्हा ब्ल्यू काशोम मॅट जवळ या पैलवान.
काय लिहिलंय? काय कोण जिंकलं यार? रेड जिंकला.
अक्षय वाघ, औरंगाबाद तांत्रिक अधिकारी अक्षय वाघ, नोंदणी प्रक्रियेकडे ताबडतोब संपर्क करा.
संपलेल्या कुस्तीमध्ये रोहित मोडळे अहिल्यानगर विजयी.
सौरभ शिंदे, आपण आपली ओळखपत्र आणून दिलेलं नाही. सौरभ शिंदे.
चला अंगद बुलबुले पुणे जिल्हा लाल पट्टी.
एकच कोच थांबायचा आहे.
रणजित राजमाने सातारा निळीपट्टी माती आखाडा क्रमांक 1 वरती.
एक कोच खाली उतरा.
स्वयंसेवक आनंद गुंजाळ व त्यांच्या 4 स्वयंसेवकांना विनंती आहे की त्यांनी माझ्याशी संपर्क साधायचा आहे.
पृथ्वीराज पाटील सातारा लाल कास्टूम, ऋषिकेश पाटील कोल्हापूर निळ्या कास्टूम मध्ये.
वस्ताद बाळासाहेब वाघ यांचं अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
आणि तांत्रिक गुणाधिक्यावरती किरण सत्रे सोलापूर हे पैलवान विजय.
गोंडू सर, गोंडू सर, कुस्ती क्वार्टर फायनल घ्यायची का? घेऊ ना.
ऋषिकेश उचाळे अहिल्यानगर रेड काशोम.
चालू कुस्तीनंतर 74 किलो माती विभाग क्वार्टर फायनल चालू होणार.
सागर डिंगोरे ठाणे जिल्हा.
7.